नमस्कार मित्रांनो, मी Anor Mohite. मुंब्र्यामध्ये एका मराठी तरुणाला मराठीत बोल सांगितलं एका दुकानदाराला मराठी तरुणाने, यावरून वाद झाला आणि त्या वादानंतर त्या मराठी तरुण ज्याने सांगितलं होतं की मराठीत बोला, हिंदीत मला समजत नाही, हिंदी बोलू नका, मराठीत बोला, असं ज्या तरुणाने सांगितलं त्याला माफी मागायला लावली. तर ही माफी फक्त मागायला लावली नाही तर त्याला कान पकडून माफी मागायला लागली आणि त्याला अनेक प्रकारच्या शिव्या दिल्या. तसंच त्याला पोलीस स्टेशनमध्ये 4 तास बसवून ठेवण्यात आलं. या घटनेचा व्हिडिओ ज्या जमावाने त्याला माफी मागायला लावली त्या जमावाने हा व्हिडिओ रेकॉर्ड केला, सोशल मीडियावरती व्हायरल झाला. त्यानंतर मराठी भाषा बोल सांगणाऱ्या तरुणाला जर माफी मागावी लागत असेल तर मग मराठी भाषेला जो अविरत भाषेचा जो दर्जा देण्यात आला आहे त्याचं काय, अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित करण्यात आला. तर नक्की या घटनेमध्ये काय घडलं, कशा प्रकारे हा वाद सुरू झाला हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मराठी भाषेला अविरत भाषेचा दर्जा जरी देण्यात आला असला तरीसुद्धा मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा कुठेतरी कमकुवत झाल्याचं आपल्याला पाहायला भेटतं आहे. अनेक ठिकाणी मराठीत बोल सांगितलं जातं तरीसुद्धा ते हिंदीत बोलतात. मागच्या वेळी एका TCचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यानंतर तिकडं मलबार हिलमधील एका महिलेचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यानंतर आता मुंब्र्यामधील हा व्हिडिओ व्हायरल होतोय. तर मुंब्र्यामध्ये एक मराठी तरुण फळं विकत घेण्यासाठी दुकानात गेला आणि दुकानात गेला असताना दुकानदाराजवळ तो मराठीत बोलला. मराठीत बोलल्यानंतर दुकानदार बोलला मला मराठी येत नाही, हिंदीत बोल. तर आपल्याला अनेक वेळा पाहायला भेटतं की मुंबईमध्ये मराठी भाषा सुरक्षित नाही असं आपल्याला अनेक ठिकाणी पाहायला भेटतं. तर काही ठिकाणी मराठी भाषा बोलल्यानंतर त्यांना कुठेतरी थांबवलं जातं किंवा मराठी भाषा बोल सांगितलं म्हणून त्यांना माफीसुद्धा मागावी लागते. अशा अनेक प्रकारच्या घटना आपल्याला पाहायला भेटतात. तर मुंब्र्यामध्ये हा प्रकार घडला, त्यामध्ये काय झालं तर मराठी तरुणाने सांगितलं की मराठीत बोला, 10 वर्ष तुम्ही महाराष्ट्रात राहता मग मराठी येत नाही का? त्यावरून त्या तरुणाला मराठी बोल सांगितलं म्हणून त्याला माफीसुद्धा मागावी लागली. तर देशामध्ये केंद्र सरकारने मराठी भाषेला अविरत भाषेचा दर्जा दिला आहे, त्यानंतर सुद्धा महाराष्ट्राची भाषा मराठी असून सुद्धा महाराष्ट्रामध्ये मुंब्र्यासारख्या ठिकाणी जर अशा प्रकारे मराठी भाषा बोल सांगितलं म्हणून जर त्याला माफी मागावी लागत असेल तर मग अविरत भाषेचा दर्जा देऊन उपयोग काय, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तर नेमकं प्रकरण काय घडलं तर मुंब्र्यामध्ये एक मराठी तरुण होता, तो फळ विकत घेण्यासाठी फळाच्या दुकानात गेला होता आणि ती फळं विकत घेत असताना हा वाद सुरू झाला. फळं विकत घेत असताना मराठी तरुणाने फळं विक्रेत्याला सांगितलं की मराठीत बोल. त्यावरून फळं विकणाऱ्या व्यक्तीने सांगितलं की मला मराठी येत नाही, मी हिंदीतच बोलणार. आणि असं बोलल्यानंतर मराठी तरुण त्याला म्हटलं की जर महाराष्ट्रात राहायचं असेल तर तुला मराठी यायलाच पाहिजे. आणि त्या दोघांमध्ये अनेक प्रकारची बातचीत झाली. त्यानंतर सर्व लोक दुकानदार एकत्र जमले आणि त्या तरुणाला घेरलं. त्यानंतर त्या जमावाने सांगितलं की मुंब्र्यामध्ये मराठी हिंदी असं का करतोय, मुंब्रा शांत आहे ते असू दे, अशी सुद्धा त्याला धमकी देण्यात आली. त्यानंतर जमलेल्या जमावानं त्याला माफी मागण्यास सांगितली आणि तरुणाने माफीसुद्धा मागितली. तर या आधीसुद्धा कल्याणमध्ये घटना घडली होती, एकदम हायफाय सोसायटीमध्ये घडली होती. त्यामध्ये सुद्धा असं अमराठी माणसांनी मराठी माणसाला मारहाण केली होती बाहेरची लोकं आणून. मग यावरती मनसे आवाज उठवणार का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तर मित्रांनो, जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा तुम्हाला मनसे दिसत नाही आणि अशा प्रकारचा एखादा काही मराठी माणसावर अन्याय झाला किंवा अत्याचार झाला, कुठेतरी मराठी माणूस संकटात आहे असं तुम्हाला वाटतं तेव्हा तुम्हाला मनसेची जाणीव येते का, असा सुद्धा प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. तर या घटनेवरती अविनाश जाधव यांनी आपली प्रतिक्रिया दिली. त्याने असं म्हटलं की मराठी भाषा जर बोलायची असेल तर आपल्याला माफी मागावी लागते, अशी सुद्धा त्याने टीका केली. आणि हे फक्त या ठिकाणीच नाही तर आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चौका चौकात हे आपल्याला पाहायला भेटेल. यासाठी महाराष्ट्राला राज ठाकरेंची गरज आहे. आता भोगा आपल्या कर्माची फळं, असं अविनाश जाधव यांनी म्हटलं आहे. दरम्यान यावरती बोलताना अविनाश जाधव यांनी म्हटलं की जर महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला जर अविरत भाषेचा दर्जा दिला आहे तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये मराठी बोलल्यावरून, मराठी बोल सांगण्यावरून जर माफी मागावी लागत असेल तर मग अविरत भाषेचा दर्जा देऊन काय करायचे, चाटायचे का, अशा सुद्धा त्यांनी घणाघात केला. आणि खरोखरच तशाच पद्धतीनं प्रत्येक मराठी माणसाला असं वाटतंय, कारण महाराष्ट्रामध्ये जर मराठी भाषेचा जर दर्जा दिला आहे तर मराठी भाषेचा जर कोण अपमान करत असेल त्यावरती कोणतरी शासन व्हावं, कायदा यावा की मराठी भाषेचा जर अपमान कोण करत असेल तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होईल. तर या तरुणासोबत काय घडलं, या घटनेची काय हकीकत आहे, ऐका तुम्ही या व्हिडिओमधून.
माफी करा आणि त्यांना बोला मराठीमध्ये पण, मी समोरची मराठी बोलतो ना तो पण त्याला पण बोला मराठी.
हिंदी में बोल देना. 2 मिनट, 2 मिनट भाई, 2 मिनट, 2 मिनट. भाई, 2 मिनट रुक जाओ ना, 2 मिनट शांत हो जाओ ना भाई.
मला बोलू दे.
हाँ, बोलो बोलो, इधर बोलो, इधर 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 बोलो.
मुझसे कुछ गलती हो गई तो मुझे माफ करो बस.
क्या गलती हुई थी? गलती क्या हुई थी?
कुछ भी गलती हो गई मुझे माफ कर दो.
लोगों को मराठी बोलने पे मजबूर किया, मराठी नहीं आती तो मैंने आपको बहाना बोला, मुंब्रा बंद करूंगा, मैंने ये सब बोला. गलती क्या हुई वो बता भाई.
उससे बात करो.
ओ नासिर भाई, क्या गलती किया था इसने?
हाँ, मैं बोलता, ठीक है.
तू ही बोल.
बीच में कोई बोलेगा नहीं.
कोई नहीं बोलेगा.
10 जन चिल्लाएंगे तो कुछ.
अरे बोल ना भाई, तू रिकॉर्ड हो रहा है, बोल.
उसको मैं मराठी में पूछा ये कितने का, उसने बोला इतने इतने का. मैं बोला 10 रुपये ज्यादा हो रहा है, 50. मी मराठीमध्ये बोललो 50 रुपये घे. ते त्यांचे दोन मित्र होते जेवायला बसलेले, त्यांना पण बोललो 50 रुपये घे. तो बोलतो मला मराठी येत नाही. मराठी येत नाही तर कशाला एवढं किती वर्ष झालं तुला महाराष्ट्रामध्ये? तर
वही बोला उसने, मराठी में वही बताया.
मी बोललो महाराष्ट्रामध्ये राहतो तर कशाला मराठी येत नाही तर तुला?
ये बोला तूने, ये बोला. कोई मानेगा नहीं, हम लोग हैं. तूने ये वर्ड बोला?
मी माफी मागितलं ना.
तूने ये बोला?
हाँ, गाली नहीं दिया क्या कर?
तूने ये बोला मुंब्रा पूरा बंद करा दूंगा, ये वर्ड बोला?
गाली नहीं दिया पर मैंने.
मैं क्या पूछ रहा हूँ, तूने ये क्या बोला, क्या बोला?
बोला? गलती हो गई, मुझे ये देखो, गाली नहीं दिया क्या?
क्या बोला मुंब्रा?
10 मिनट घेर रहे मुझे, हो गया ना.
तर या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.